नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल आपण काहीतरी ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी आलोय किंवा जो वारसा ज्यांनी जपलाय ना त्याची माहिती करून घेण्यासाठी आलोय. काय आहे तो जाणून घेऊया. त्यासाठी आपण आलोय ते आपल्या चिपळूणातील गोवळकोट भागात आणि माझ्या मागे करंजेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि ते हनुमानाचं मंदिर आहे. काय आहे इतिहास तो जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण हनुमानाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, हनुमानाचं दर्शन घेतलं आपण आणि ज्या पद्धतीने टायटल तुम्ही बघितलं की आपलं ऐतिहासिक ठेवा आपण जपलाय तो कोणत्या पद्धतीचा. काही वर्षांपूर्वी आहे ना आपल्या गोवळकोट धक्क्यावर आहेत ना काही तोफा होत्या, त्यानंतर किल्ल्यावर काही तोफा होत्या, त्या संवर्धन करण्यात आल्या. त्याचाच एक भाग म्हणजे तोफगोळा, तो आपल्याला सापडला गोविंदगडावर आणि किती प्रमाणात आहे ना तो बघूया. आणि हे जे अचानकपणे सापडलं ते कशा पद्धतीने सापडले ना ती स्टोरी ऐकूया. आपला मित्र आहे सनी आणि ऋग्वेद यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव सनी गिजाने, हा माझा मित्र ऋग्वेद हरवडे आणि माझे मित्र शुभम हरवडे, युवराज बेसवडे आणि बिगर मांजरे. आम्ही 5 जण किल्ल्यावरती दर रविवार सोमवार जातो आम्ही फिरायला. असंच फिरता फिरता आमच्या निदर्शन आलं की 2 गोळे मातीमध्ये असे मातीमध्ये होते. ते आम्ही बघायला गेलो होतो की नक्की काय आहे ते म्हणून. ते असे 2 गोळे आम्हाला मातीतनं काढता काढता 2 गोळे दिसले आधी. मग आम्ही अजून मग माती साईडला गेली, मग आम्हाला 5-6 गोळे दिसले. असं काढता काढता आम्हाला अनेक गोळे दिसायला लागले. तसे आम्हाला समजलं की हे गोळे आहेत. तसं आम्ही आमचे पिंट्यादाला फोन केलेला.
तर मित्रांनो, आता आपण सनीकडून माहिती जाणून घेतली की कशा पद्धतीने त्याला ते तोफगोळे बघितला त्याने आणि त्याने विशालदादाला कळवलं. विशालदादाकडनं माहिती जाणून घेऊया की त्याने पुढे कशा पद्धतीने त्यांचं संवर्धन केलं, कोणती काळजी त्यांनी राखली ना, ते आपण विशालदादाकडून ऐकूया.
नमस्कार. कालचा दिवस खऱ्या अर्थानं संपूर्ण गोवळकोटवासियांसाठी किंवा गोविंदगडाच्या इतिहासातील हा सर्वात मोठा दिवस असेल, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सापडलेला हा ऐतिहासिक ठेवा हा म्हणजे माझ्या माहितीनुसार संपूर्ण कोकणामधील हा पहिल्यांदाच असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात हा गोविंदगडावर मिळालेला ठेवा आहे. खरं तर काल सुट्टीच आणि मी सुद्धा माझ्या कामासाठी बाहेर चाललेला असताना शुभमने मला कॉल केला आहे. दर सोमवारप्रमाणे ते सोमवारी ते फिरायला जातातच गडावरती, फेरफटका मारत असतात आणि ते फेरफटका मारत असताना त्यांच्या नजरेस दोन गोळे सुरुवातीला दिसण्यात आले आणि त्यांनी ते बाजूला माती केल्याच्यानंतर त्यांना भरपूर असे गोळे सापडला दिसल्यानंतर त्यांनी मला कॉल केला की अरे पिंट्याचा असा असा आहे, गोविंद आपल्या गडावरती एक 20-25 गोळे दिसत आहेत. तर 20-25 गोळे दिसतात म्हटल्यानंतर मी ताबडतोब माझा तो काम सोडून तसाच गडावरती आलो. एक 5व्या 10व्या मिनटामध्ये जेमतेम मी पोचलो असेन आणि बघितल्याच्यानंतर जो गोळे बघितल्याच्यानंतर जो तो का आनंद होता तो खरंच शब्दात न सांगण्यासारखा आहे. आणि त्याच्यानंतर मात्र मग त्यांना मुलांना मी सगळे जे असलेले ऋग्वेद असेल, सनी होतात, आपला बेचावडे, युवराज बेचावडे होता, त्यानंतर दिगंबर बांद्रे आणि हे सगळी मुलं असताना त्यांना मी सांगितलं की कशा पद्धतीनं ते गोळे बाहेर काढले पाहिजे, कारण का ते एवढे वर्ष त्या जमिनीमध्ये राहिल्याच्या नंतर ते डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते, कारण का ते भुसभुशीत झालेले असणार किंवा काय. तर ती जी काय त्यांना आता सुरुवातीला त्यांच्याकडे एक शीग होती फक्त लोखंडी, त्या शिगेच्या ह्याच्याने माध्यमातून ते गोळे बाजूला काढण्याचं काम करत होते. मग त्यांना ती सूचना देऊन त्यांनी ते त्या पद्धतीची व्हिडिओ म्हणा किंवा ते गोळे करताना व्यवस्थित काळजीपूर्वक एक एक गोळा मी बाहेर काढला आणि एक एक गोळा बाहेर काढत काढत असताना सुमारे 80पेक्षा जास्त गोळे आम्हाला तिथे सापडले. आणि हा खरंच हा एक मोठा ठेवा आपल्यासाठी असणार आहे आणि तो प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही नक्कीच जतन करण्याचा प्रयत्न करूच. खरं तर गडावरती असलेल्या ज्या तोफा आहेत, म्हणजे आपण 4-5 वर्षापूर्वी आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून म्हणा किंवा देवस्थान आमचे ट्रस्ट असेल किंवा ग्लोबल टुरिझमच्या माध्यमातून ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण जे गोळकोट धक्क्यावरती असलेल्या ज्या तोफा आहेत, ज्या बंदरामध्ये उलट्या गाडलेल्या होत्या, त्या जमिनीतून काढून गडावरती आपण संवर्धित करून ठेवल्या आहेत. गडाच्या इतिहासामध्ये सुमारे 21 तोफा असल्याची नोंद आपल्याला मिळतेच आणि या एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेल्या तोफा बघता गडावरती कुठे ना कुठेतरी गोळे मिळण्याची शक्यता किंवा अंदाज हा होताच. असे इतिहास संशोधकांचा सुद्धा एक अंदाज होता की आपल्या गडावरती खूप सारं अशा ऐतिहासिक ठेवा मिळू शकतो. आणि त्याप्रमाणे हा जो मिळाला हा म्हणजे सुरुवातीच्या एक दोन दोन चार गोळे आम्हाला ह्या आधी मिळालेसुद्धा होते आणि हा एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळाला हा पहिल्यांदाच ठेवा आहे. आणि तो ठेवा म्हणजे आपल्याला मिळाले जो काही गोळे आहेत हे दगडी स्वरूपातले गोळे आहेत. त्या दगडी गोळ्यांचा शक्यतो वापर हा गडावरील इमारती पाडण्यासाठी किंवा शत्रूवर मारा करण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. त्याचबरोबर गडावर अशा अनेक वास्तू आहेत की त्या अजूनही उजेडात येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आपणच प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो चुन्याचा घाणा जो पूर्वी विहीर म्हणून समजला जाईल तो निदर लोकांमध्ये तिथली साफसफाई किंवा तिथली माती काढून तो चुन्याचा घाणा आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहेच. त्याचबरोबर गडावरती असे अनेक जोते आहेत, त्या जोत्यांनासुद्धा आता आपण एक एक जोत आताच मागच्या ह्या संवर्धन मोहिमा ज्या मागच्या झाल्या त्यामध्ये आपण एक जोता घेतला आहे आणि तो आत्ता बऱ्यापैकी साफ झालेला आहे आणि तो आता उजेडात आलेला आहे की तो जोता आहे आता हे लोकांना दिसायला लागला आहे. असे अनेक जोते आहेत, सदर आहे, त्याच्यानंतर अनेक जोते असलेला भाग आहे किंवा आत्ता जसा आपल्याला जो मिळालेला तोफेचा गोळ्यांचा जो काही साठा आहे, असे अनेक ठिकाणी अनेक वास्तू ज्या जमिनीखाली असणार आहेत त्या आपल्याला भविष्यामध्ये नक्की मिळतील अशी आम्हाला नक्की खात्री आहे. देवीचं रेडजाई मंदिर, रेडजाई देवीचं मंदिर गडावरती आहेच.
त्या रेडजाई मंदिराच्या समोरसुद्धा एक विहीर असण्याची शक्यता अभ्यासकाकडून वर्तवली जाते. तिथेसुद्धा संवर्धन होणं गरजेचं आहे आणि भविष्यात तोसुद्धा मोहीम आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून हातात घेऊच. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करेन शिवप्रेमी आणि गडप्रेमी की आपण यासुद्धा या गड संवर्धन मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि ह्या आपल्याला जो काय ऐतिहासिक ठेवा लाभला आहे, जो चिपळूणचा मानबिंदू असलेला गोविंदगड आहे, त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा ही विनंती करतो.
ज्यावेळेला दादाचा मला फोन आला आणि मला गडावर बोलवून घेतलं आणि ज्यावेळेला गडावर मी पोचलो, तिथे जे समोर मी काही दृश्य बघितलं, त्यावेळेला जो आनंद झाला ते सगळं बघून तो मला शब्दात न सांगता येण्यासारखा होता. आणि मागील 10 वर्ष जे काही काम करत होतो ते काम सार्थकी लागलं. ह्या सगळ्यांमागे गडदेवता रेडजाई आणि ग्रामदेवता करंजेश्वरी ह्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्यामुळे हे सर्व काम करणं शक्य झालं. आणि ह्यातूनच अजून प्रेरणा घेऊन आम्ही इथून पुढे असंच काम करत राहू आणि गडाची सेवा करत राहू.
तर मित्रांनो, आपण माहिती तर पूर्ण जाणून घेतलीच, खूप छान वाटलं. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो ते गोळे फोटोजमध्ये तुम्ही मगाशी बघितलेत. हे बघा, अशा पद्धतीने संवर्धन केलेले आहेत. हे काही गोळे आहेत, बाकीचे गोळे आहेत ना तिथे त्या गोणीमध्ये ठेवलेले आहेत सर्व. आता मी काही गोळे तुम्हाला दाखवतो. हे दगडी स्वरूपातील गोळे आहेत. हे बघा, महाराजांचा ठेवा आपल्याला प्रत्यक्षात बघायला भेटतोय ना, त्यापेक्षा समाधान दुसरं काहीच नाही. खूप भारी वाटलंय दादाशी बोलून आणि हा ऐतिहासिक वारसा आपल्या चॅनलवर तुम्हाला दाखवण्याचं मला भाग्य लागतं, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर ही व्हिडिओ आवडली असेल ना तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू दे, जेणेकरून आपल्या चिपळूणचा इतिहास आहे, गोविंदगडाचा इतिहास आहे ना, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.